पेठ तालुक्यात दिनांक 6 ते 7 मे रोजी सर्वत्र विजेच्या कडकडाटासह जोरदार वादळी वाऱ्यांसह धुवाधार अवकाळी पावसामुळे आंबा आणि कांदा पिकाचे घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान तसेच जनावरांचा चारा संपूर्ण भिजल्याने जनावरांसाठी खाण्यास उपयुक्त राहिलेले नाही. तसेच प्रधानमंत्री आवास योजना व शबरी घरकुल योजनेमधून पेठ तालुक्यात साधारण 9700 गरीब आदिवासी बांधवांचे घरकुल चालू असून बऱ्याच लाभार्थ्यांनी मातीपासून विटा तयार केलेल्या सर्व विटा विरघळून गेल्या आहेत. तसेच काही ठिकाणी वीटभट्टी तयार करून भाजण्यासाठी केली असता पाऊस पडल्याने वीटभट्ट्या विझल्याने काही वीट अर्धवट भाजल्याने लाभार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उदासीनता, यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये उदासीनता आहे. तरी झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे व्हावेत याबाबत पेठ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटतर्फे पेठ तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष गिरीश गावित, लोकनियुक्त सरपंच, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पेठ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा तालुका अध्यक्ष म्हणून आज दिनांक 7/5/2025 रोजी पेठ तहसील कार्यालयास आम्ही तालुक्याचे शेतकरी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, सर्वानुमते निवेदन दिले. या निवेदनाचं कारण असे की काल दिनांक 6/5/2025 रोजी दुपारी 4च्या सुमारास गडगडा वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडला. तर तो पाऊस न थांबता पहाटेच्या 4 वाजेपर्यंत न थांबता पडला. या पावसामुळे तालुक्यातील मोठ्या प्रमाणात आंबा पीक असेल, तालुक्यातील कांदा पीक असेल, त्यानंतर जनावरांसाठी साठवलेला चारा असेल, हा मोठ्या प्रमाणात भिजला गेला. आंबे वाऱ्यामुळे पडले गेले, मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच त्याचप्रमाणे तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेचे 9,500 घरकुलाचे कामकाज चालू आहे. यातील 50% घरकुला अपूर्ण अवस्थेत आहेत. या अपूर्ण अवस्थेत असलेल्या घरकुलांच्या विटा असतील, कारण की पेठ तालुका असा आहे की गरीब शेतकरी असल्यामुळे ते स्वतःच त्या विटा भाजतात आणि त्या घरासाठी वापरल्या जातात. परंतु त्या विटा भाजलेल्या अवस्थेत जैसे त्या असल्यामुळे वरून पाऊस पडल्यामुळे त्या विटा पूर्णपणे पाण्यामुळं त्या खराब झाल्या आणि अशाप्रमाणे त्या पण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि आपण जर बघायचं झालं तर कालपासून जो पाऊस सुरू झाला, आता पण पावसाचे वातावरण आहे, पाऊस येऊच राहिला. परंतु माझी सरकारला विनंती आहे किंवा की आम्ही तसं निवेदनाद्वारे तहसीलदार मॅडमांना सांगितलंच आहे की कोणती दिरंगाई न करता त्वरित शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याच्या आंब्याचं असेल, त्याच्या घराचे असेल, त्याच्या जनावरांच्या चाऱ्याचा असेल, त्याच्या त्वरित त्याचा पाहणी करून, त्याचा पंचनामा करून त्वरित त्याला कसा प्रकारे लाभ देता येईल याची दखल घ्यावी आणि आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ कसा मिळावा यासाठी शासनाने त्याचा पाठपुरावा करावा, एवढीच आम्ही निवेदनाद्वारे विनंती केली आहे आणि सर्व शेतकऱ्यांना त्याचा न्याय मिळावा एवढीच आम्ही अपेक्षा करतो आणि थांबतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.